मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रातील एक काला दिवस. 50-50 धावण्यातील अजून एक नंदी आपल्या सर्वांना मित्रांनो आज सोडून गेला, तो म्हणजे वरदान 50-50. 2024 हंगाम बिनजोडमध्ये चांगलाच गाजवलेल्या मोठ्या मोठ्या शर्यती मित्रांनो केल्या होत्या आणि 2024-25 हंगाम 25मध्ये सुद्धा मित्रांनो चांगला पाळला होता, टॉपचा नंदी होता मित्रांनो वरदान 50-50. परंतु आज मित्रांनो आज आपल्या सर्वांना वरदान सोडून गेला. आजारी होता, आजारापासून त्रस्त होता. आणि मित्रांनो मुंबई बिनजोडमध्ये तुम्ही जर वरदानच्या शर्यती बघितल्या असतील, टॉपच्या शर्यती वरदानने खेळल्या आहेत आणि जिंकल्या आहेत. परंतु मित्रांनो एक खरंच खूप वाईट घटना घडली. वरदानला भावपूर्ण श्रद्धांजली आणि सर्व बैलगाडा मालकांनी आपल्या नंदींची खूप चांगली काळजी घ्या, कारण आपण सर्व जीव लावतो आणि आपल्यातून असा नंदी निघून गेला तर खरंच खूप वाईट वाटतं. परेशदाने खूप काळजी घेतली होती, परंतु मित्रांनो आज परेशदा भंडारी यांचा वरदान आपल्याला सोडून गेला. वरदानला भावपूर्ण श्रद्धांजली.